नमस्कार मंडळी, अभिनेते सैफ अली खान यांच्या घरी चोर शिरला. त्या चोराने सैफ अली खान याच्यावर चाकू हल्ला केला आणि त्या चाकू हल्ल्यामध्ये सैफ अली खान जखमी झाला. ही बातमी मीडियाने इतकी मोठी केली की सतत 2 दिवस कुठल्याही मराठी वृत्तवाहिनीवर केवळ सैफ अली खान आणि त्याच्याबद्दलची बातमी होती. मीडियाने या सगळ्या प्रकरणात शोध पत्रकारिता केली. तो जो कोण रिक्षावाला आहे त्याला पकडलं आणि त्याने कसं सैफ अली खानला इस्पितळात नेलं याची रसभरीत वर्णनं ऐकवली. लीलावती हॉस्पिटलमध्ये सैफ अली खानला नेलं त्यावेळेस लीलावती हॉस्पिटलचा इतिहास काय हेही मीडियाने सांगितलं. वेगवेगळ्या मान्यवरांच्या प्रतिक्रिया तर सातत्याने सुरू होत्या. इतकी मोठी बातमी की सैफ अली खानवर झालेला हल्ला आणि त्याच्या घरात शिरलेला चोर ही जागतिक खबर होती की काय अशी शंका यायला वाव होता. सैफ अली खान आणि त्याच्यावर हल्ला करणारा चोर एवढंच मीडियामध्ये दिसत होतं आणि त्यातच मीडियाला कुठेतरी सुगावा लागला की सैफ अली खान याच्या विरोधात हिंदुत्ववाद्यांना राग आहे आणि त्यामुळे कदाचित हा हल्ला एखादा हिंदुत्ववाद्याने केला असावा असा तो शोध होता. आणि तो शोध लावण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड हे आघाडीवर होते. त्यांनी सरळ सांगून टाकलं की हा हल्ला कुठल्या तरी हिंदुत्ववाद्याने केलेला असेल. म्हणजे काय, मग मीडियाला हातात एक मोठं गबाड मिळालं. अगदी क्षणाक्षणाला बातमी होती. केवळ सैफ अली खान हा टॉयलेटमध्ये गेला, तिथे त्याने काही आपले प्रातविधी उरकले, एवढंच तेवढं सांगायचं बाकी होतं. आणि नंतर अचानक मित्रांनो या बातम्या वृत्तवाहिन्यांवरून गायब झाल्या, कारण पोलिसांनी त्या मारेकऱ्याला किंवा त्या चोराला पकडलं आणि त्याचं नाव होतं मित्रांनो मोहम्मद शरीफुल शहजाद इस्लाम. आता असं नाव असल्यावर मीडियाला एकदम मोठा धक्का बसणं स्वाभाविक आहे, कारण मीडियाने जो विचार केला होता किंवा मीडियाचे जे आका आहेत त्यांनी जे सांगितलं होतं त्याच्या एकदम विरुद्ध हे सगळं निघालं.
आणि मीडिया हळूहळू शांत झाला. त्यांच्या दृष्टीने आता ती बातमी नव्हती, कारण मारेकरी किंवा चोर हा इस्लाम निघाला आणि तसा असणं म्हणजे मीडियाच्या दृष्टीने बातमी नाही आणि त्यामुळे एकदम सन्नाटा पसरला. मराठी पत्रकारितेवरच सन्नाटा पसरला मित्रांनो. इमॅजिन करा की हाच इस्लाम जर कोणी सूरज, नवीन, निश्चल वगैरे असा कोणीतरी असता तर काय झालं असतं? एव्हाना शोध पत्रकारितेला धुमारे फुटले असते आणि हे धुमारे आपल्याला कुठे घेऊन गेले असते? अगदी त्याच्या घरापर्यंत, त्याच्या दारापर्यंत. इतकंच नाही मित्रांनो, तर सगळा इतिहासही मीडियाने काढला असता. काढला असता की नाही? पण इस्लाम निघाला तो शरीफुल इस्लाम म्हटल्यावर एकदम थंड, आणि त्यातही तो बांगलादेशी निघाला. बांगलादेशातून त्याने मुंबईत घुसखोरी केली होती आणि मग मीडिया शांत झाला. काही काही महाभागाने तर जॉबलेस बांगलादेशी असं त्याला विशेषण लावलं आहे की नाही गंमत मित्रांनो? खरं म्हणजे बातमी तिथे सुरू होती. हा जो कोण शरीफुल इस्लाम जो आहे हा बांगलादेशी आहे आणि तो बांगलादेशी मुस्लिम मुंबईत येतो, इथे अनधिकृतरित्या राहतो आणि एका सेलिब्रिटीच्या घरी चोरी करून त्याच्यावर हल्ला करतो. बातमी इथे आहे. अशा वेळेस मीडियाने खऱ्या अर्थाने शोध पत्रकारिता करायला पाहिजे होती. त्यांनी याचा सगळा शोध लावला पाहिजे होता. किती विषय होते मित्रांनो की हे बांगलादेशी येतात कुठून, येतात कसे, इकडे नोकरी कशी मिळवतात, यांना इथे मदत कोण करतं, यांना आधार कार्ड कोण बनवून देतं, जन्मतारखेचा दाखला कोण बनवून देतं, ही बातमी होती, ही शोध पत्रकारिता होती. पण त्या शोध पत्रकारितेला काळीमा फासण्यात आला, अक्षरशः काळीमा फासण्यात आला मित्रांनो. आणि हा काळीमा कोणी फासला तर हा काळीमा मीडियाने फासला. कशासाठी फासला? कारण तो इस्लाम होता, शरीफुल शहजाद इस्लाम होता आणि त्यामुळे मीडियाच्या शोध पत्रकारितेचे धुमारे एकदम विझून गेले.
एकदम सन्नाटा पसरला. का पसरला? कारण यात त्यांना काहीही बातमी दिसत नव्हती. मीडिया कुठल्या दिशेने जातोय बघा मित्रांनो, मीडिया कुठल्या दिशेने जातोय. एक बांगलादेशी मुसलमान भारतात घुसतो, चोरी करतो आणि केवळ चोरी करत नाही तर सेलिब्रिटीवर चाकू हल्ला करतो. ही बातमी केवढी मोठी बातमी आहे. अशा वेळेस सातत्याने या बातम्या चालवल्या गेल्या पाहिजे होत्या. यावरून सरकारला धारेवर धरलं पाहिजे होतं. पण चोर मिळत नाही म्हणून सरकारला धारेवर धरणारा मीडिया एक बांगलादेशी चोर सापडला म्हटल्यावर एकदम शांत झाला, एकदम शांत झाला. आता त्यांच्या दृष्टीने ही माहिती किंवा ही <clears throat> बातमी उरलेली नाही. पण म्हणून आपल्यासाठी ही बातमी नाही, ही माहिती नाही. मंडळी, सगळ्यात मोठी बातमी आणि माहिती आहे. एक बांगलादेशी भारतात घुसतो, घरात शिरतो, चोरी करतो, चाकू हल्ला करतो, याचा अर्थ स्पष्ट आहे की या बांगलादेशींमुळे आज आपण सुरक्षित नाही आहोत. पुढे पाठी दंगल होईल, मग ते एक दंगलीत उतरतील, हिंदूंना मारतील, हा पुढचा मुद्दा आहे. पण आज एखाद दुसरा बांगलादेशी ही आपल्या घरात घुसू शकतो आणि आपल्यावर असा चाकूचा हल्ला करू शकतो. ही आपल्यासाठी बातमी आहे आणि यासाठी सजग होणं हे अतिशय आवश्यक आहे. आपल्या जोडीला मीडिया येणार नाहीये, आपली सुरक्षा व्यवस्था यासाठी मीडिया बोंबलणार नाहीये, त्यासाठी आपणच कार्यरत व्हायला पाहिजे. हा यातून मिळालेला मोठा धडा आहे आणि तो आपण जाणला पाहिजे, तो आपण जाणला पाहिजे. बाकी मीडियामध्ये सन्नाटा आहे आणि तो सन्नाटा राहणार. आता हे बांगलादेशी कुठून येतात, कसे राहतात, त्यांच्या मदतीने कोण विजयी होतं, या सगळ्याचा विचार करा मित्रांनो. बांद्रा पूर्व येथे झोपडपट्टीत रोहिंगे बांगलादेशी राहतात आणि त्यांच्या मतांवर कोण विजयी होतं? पुन्हा तीच लोक मोदींना दोष देऊन ओरडतात की बांगलादेशींना तुम्ही रोखत का नाही? आहे की नाही गंमत? हा कॅमोफ्लेज आहे.
हे संशय आहे, हे संशयाचं धुकं आहे जे निर्माण केलं जात आहे. यातून सजग होणं आवश्यक आहे. आणि अशा बांगलादेशींना, रोहिंग्यांना सर्वस्व मानणारे, त्यांच्या झोपडपट्ट्या उद्ध्वस्त करताना प्रत्यक्ष तिथे जाऊन रोखणारे, या सगळ्यांबाबत सतर्क राहण्याची गरज आहे, सतर्क राहण्याची गरज आहे. आणि त्यातून आपल्याला हा धडा मिळालेला आहे एवढं लक्षात घ्या. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.